ISO द्वारा प्रमाणित Maharashtra Police News 24.live. बदनामीची धमकी देऊन 10 लाख रुपयाची खंडणी.
नमस्कार, आप देख रहे हैं महाराष्ट्र का नंबर 1 न्यूज चैनल पवन हनुमंते के साथ Maharashtra Police News 24.
व्यावसायिक बदनामी व त्यांच्या कुटुंबास जीवे ठार मारण्याची धमकी देऊन 10 लाखांची खंडणी मागून ती स्वीकारणाऱ्या खंडणीखोरास बिबवेवाडी पोलिसांनी रंगेहात पकडून आरोपीच्या मुसक्या आवळल्या. सदर बाब अधिक माहिती अशी की बिबवेवाडी पुणे यांना त्यांच्या मोबाईलवर त्यांच्याकडील ड्रायव्हर अमित दत्तात्रय थोपटे, राहणार गुरुदत्त अपार्टमेंट, बालाजीनगर, धनकवडी, पुणे याने तक्रारदार यांच्या वडिलांचे मोबाईलमधून अश्लील मॅसेज स्वतःच्या मोबाईलमध्ये पाठवून त्याचे स्क्रीनशॉट काढले व ते स्क्रीनशॉट तक्रारदार यांना पाठवून त्यांची बदनामी करण्याची व कुटुंबाला जीवे ठार मारण्याची धमकी देऊन 10 लाख रुपयांची खंडणी मागितल्याची तक्रारदाराने तक्रार दिली. तक्रारदाराच्या तक्रारीत सत्य वाटत असल्याने बिबवेवाडी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक व तपास पथकाने खात्री करून तात्काळ सापळा रचला. त्याचवेळी आरोपीने तक्रारदार यांना फोनवरून मेसेज करून खंडणी मागितली व खंडणीचे पैसे घेऊन पुष्पा हाईट्स, दुसरा मजला, पुष्पमंगल चौक, पुणे येथे येण्यास कळवले. त्यावर आरोपी वरील ठिकाणी खंडणीचे पैसे घेण्यासाठी येणार असल्याची खात्री करून सदरबाबत डॉक्टर राजकुमार शिंदे, पोलीस उपायुक्त परिमंडल 5 यांना माहिती देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली बिबवेवाडी पोलिसांनी साध्या वेशात जाऊन सदर खंडणीखोरास खंडणीची रक्कम घेताना रंगेहात पकडले. त्यास त्याचे नाव व खंडणी मागण्याचे कारण विचारले. त्याने मार्केटमध्ये उधारी झाली असल्याने व देणे जमत नसल्याने खंडणी मागितल्याचे सांगितले. आरोपीने स्वीकारलेली खंडणीची रक्कम पंचनामा करून व आरोपीस ताब्यात घेतले. सदर घटनेबाबत बिबवेवाडी पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 68/2025, भारतीय न्याय संहिता कलम 2023चे कलम 308(5) अन्वये गुन्हा नोंद केला आहे. आरोपीस लागलीच अटक करून माननीय न्यायालयात रिमांड रिपोर्टसह हजर केले असता माननीय न्यायालयाने दिनांक 31 मार्च 2025 रोजी पोलीस कोठडी मंजूर केली आहे. सदरची यशस्वी कामगिरी डॉक्टर राजकुमार शिंदे, पोलीस उपायुक्त परिमंडल 5, पुणे शहर साहेब, पोलीस आयुक्त धन्यकुमार गोडसे, वानवडी विभाग, पुणे शहर यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक शंकर साळुंके, बिबवेवाडी पोलीस स्टेशन पोलीस निरीक्षक गुन्हे सूरज बेंद्रे, तपास पथक अधिकारी पोलीस उपनिरीक्षक अशोक येवले, पोलीस हवालदार संजय गायकवाड, संतोष जाधव, पोलीस शिपाई सुमित ताकपेरे, प्रणय पाटील, ज्योतिष काळे, रक्षित काळे, शिवाजी येवले, विशाल जाधव, दत्ता शेंद्रे, निलेश पाटील यांच्यासह वरिष्ठ पोलीस निरीक्षक बिबवेवाडी पोलीस स्टेशन यांनी कारवाई केली. Maharashtra Police News 24साठी महाराष्ट्र राज्य संपादक रमेश मामा गणगे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.